अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे की पितृपक्ष येणार आहे आणि पितृपक्षांमध्ये आपल्याला पितृदोष आहे हे कसे ओळखावे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की पितृदोष कसे ओळखावे आणि कुलदेवीचा कोप जो असतो तो कसा ओळखावा, याच्यात थोडाफार फरक असतो. आणि सगळ्यात आधी पावणारे जर देव असतील तर ते म्हणजे पितृ आणि आपली कुलदेवी. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असणं पण खूप महत्त्वाचं असतं, त्या प्रकारेच पितृंचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि कृपा आशीर्वाद जर नसेल तर आपल्या घरात या गोष्टी घडतात का ते तुम्ही नक्कीच बघा. पितृदोष नक्कीच ओळखा आपल्या घरात असेल तर. आणि प्रखर पितृदोष या गोष्टींमुळे असतात तर त्या 7 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या चेक करून बघा आणि त्या तुमच्या घरात असतील तर समजायचं आपल्या घरात प्रखर पितृदोष आहे आणि आपण पितृंची सेवा करायची आहे. पितृंची सेवा, प्रखर पितृदोष असेल त्यासाठी कुठली सेवा करावी ते आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, ती नक्की चेकआउट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल. तर संक्षिप्त ग्रंथाचं पारायण जे आहे ते सांगितलेलं आहे, ते नक्कीच आपल्या घरात करावं. तर आता मी तुम्हाला 7 अशा गोष्टी सांगणार आहे की त्यावरून तुम्ही समजायचं की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. पहिला संकेत असा असतो की आपल्या घरामध्ये पुरेसं अन्नधान्य भरून ते न पुरणे वा बनवलेले वाया जाणे. सगळ्यात आधी जर तुम्हाला पितृदोष असेल तर आपण महिन्याचा किराणा भरत असतो, बरोबर. एका महिन्याचा किराणा भरून देखील तो एका महिन्यात न पूर्ण आणि आपण दुकानावर घ्यायला जाणं, या गोष्टी घडत असतील आणि आपण जे शिजवतो अन्न ते सारखं सारखं फेकलं जातं आपल्या घरामध्ये. असं जर तुमच्या घरात असेल, वाया जात असेल तर तो एक पितृदोषच आहे आणि त्या मार्गाला आपण जात आहोत असं समजायचं. दुसरं तुम्हाला सांगेल, घरात काही देवाचे कार्य वा शुभ कार्य ठरलेले आहे आणि नेमक्या अडचणी उभ्या राहणे वा ऐन वेळी भांडण होणे, केलेल्या कार्याचे समाधान न लागणे. आता एखादी आपण असं ठरवून घेतो, तारीख काढतो, शुभ कार्य आपल्याला करायचं आहे तर सुतक येणं किंवा काहीतरी अडचण आल्यामुळे, अचानक अडचण आल्यामुळे ते कार्य बंद पडणं किंवा आपलं कार्य जरी झालं तर त्या कार्यामध्ये वादविवाद होणं किंवा रुसवा फुगवा बोलतो ना आपण, त्या गोष्टी होणं, कोणाला म्हणजे आपल्या घरच्यांमध्येच काहीतरी मनं दुखली जातात, अशा गोष्टी जर घडत असतील आणि मग ते आपल्याला काय होतं, आपण करून देखील आपलं शुभ कार्य करून देखील आपल्याला मनाला शांती लागत नाही. त्यामुळे असं जर घडत असेल तर हा देखील एक पितृदोष आहे असं समजायचं. तिसरं तुम्हाला सांगेल, आपल्या घराण्यात कुटुंब विभक्त होणे व होणारी कार्य बंद होणे. आपल्या घरामध्ये म्हणजे वाटणी होणे, आपल्या घरांमध्ये भांडणं होणे वारंवार आणि वाटणी, भावाभावांची वाटणी वगैरे होत असते आणि आपल्या घरांमध्ये शुभ कार्य जे होतात ते बंद पडणे, म्हणजे हे देखील एक पितृदोषचा संकेत मानला जातो. पुढचं चौथं मी तुम्हाला सांगेल, घरात वडीलधारी मंडळी काही मार्गदर्शन करण्यासाठी शिल्लक न राहणे. आता विभक्त परिवार जर आपले झाले तर त्या घरांमध्ये म्हणजे वडीलधारी मंडळी राहणारच नाही.
किंवा काही कारणास्तव वडीलधारी माणसं मृत पावणे असं जर असेल आणि आपल्याला वाटतं की आपल्या घरात आई वडील पाहिजे होते आपल्याला सल्ला देण्यासाठी किंवा काही गोष्टींसाठी, ते न राहणे म्हणजेच हा देखील एक पितृदोष मानला जातो. पुढचं पाचवं मी तुम्हाला सांगेल, हाती घेतलेले काम जे असतं यशस्वीरित्या सुरू होणे पण मध्येच अडचण येणे. एखादी आपण काम घेतलं, कुठलं तरी चांगलं काम घेतलं, शुभ कार्य असो किंवा कुठलंही कार्य असो, पण ते पूर्णत्वात जात नाही आणि पूर्णत्वाला जाण्याआधी खूप काही अडचणी येणे. अचानक ज्या गोष्टी, ज्या अडचणींचा आपण कधी विचार देखील केला नसेल अशा देखील अडचणी येणं, किंवा आपण घर घेतोय किंवा काही गोष्टी करत आहोत आणि लोन पास होत नाही किंवा कितीही प्रयत्न केले एका कागदावरून ते अडलेलं आहे, अशा गोष्टी जर घडत असतील तर हा देखील एक पितृदोष आहे असं आपण समजायचं. घरातील मुलगा मुलगी सर्व काही योग्य असूनही विवाह न होणे. आता बऱ्याच घरांमध्ये मुलगा मुलगी शिक्षण झालेलं आहे, नोकरीला देखील आहेत, बघण्यामध्ये सुंदर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पैसे आहेत, सगळं काही आहे, तरी देखील त्यांचे लग्न जुळत नाही, घरापर्यंत एकही स्थळ येत नाही. त्यामुळे आपण समजायचं की आपल्या घरात पितृदोष आहे, पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर नाही, त्यामुळे ह्या अडचणी येत असतात आणि सगळ्या काही गोष्टी असून देखील लग्न जमत नाही, ती मुलगा असो किंवा मुलगी असो, कारण बायकांना महिलांना देखील पितृदोष असतो हे लक्षात घ्या की आपल्या घरात पितृदोष असल्यामुळेच आपल्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमायला उशीर होत असतो, हे सुद्धा एक पितृदोषाचं कारण आहे. पुढचं मी सातवं सांगेल, शेवटचं, जोडप्यात कोणताही दोष नसताना डॉक्टर इलाज सुरू असूनही संतती न होणं, संतती न वाचणे, वारंवार गर्भपात होणे, संततीत व्यंग असणे, मतिमंद संतती जन्माला येणे. तुम्हाला समजलं असेल आता की आपल्या घरात जर जोडपं लग्न झालेले मुलाचं असो किंवा मुलीचं असो तर दोघी पण व्यवस्थित आहे, डॉक्टरांनी सांगितले काही अडचण नाही, तरी देखील दिवस न राहणे किंवा वारंवार दिवस राहतात पण गर्भपात होत असतो, पोटात गर्भ राहत नाही महिलेचा, हे देखील होणं किंवा जन्माला आलेलं बाळ जे असतं ते अपंग किंवा व्यंग म्हणजे अशा प्रकारे असतं, काहीतरी असतं, अडचणी येत असतात. म्हणजे संततीचं जे सुख बोलतो ना आपण ते नसणं आपल्या घरात, आपल्या मुलाला असू द्या किंवा मुलीविषयी अशा जर अडचणी तुमच्या घरात येत असतील तर हा प्रखर पितृदोष आहे हे आपण ओळखायचं. तर ह्या ज्या 7 गोष्टी ज्या आहेत किंवा 7 जे तुम्हाला संकेत सांगितले मी, हे पितृदोषाचे आहेत, हे नक्कीच तुमच्या घरात आहेत का ते पडताळून बघा आणि जर असतील तर ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला सांगेल, हात जोडून विनंती करून सांगेल की तुम्ही संकल्पयुक्त सेवा, आपलं संक्षिप्त ग्रंथाचं जे पारायण आहे या ग्रंथाचं पारायण करा. आणि अजून मी तुम्हाला सेवा सांगेल, पितृस्तोत्र किंवा आपण जी दररोजची सेवा करणार आहोत ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, ती सेवा तुमच्या घरात चालू करा. तुम्हाला म्हणजे रिझल्ट मिळेलच. फक्त तुम्हाला सांगेल, सेवा करताना मनापासून करा, निस्वार्थ करा, पितरांसाठी करा. कारण आपले पितृ जे असतात ते शांत नसतात किंवा त्यांचा आत्मा भरकटत असतो, त्यामुळे आपल्याला पितृदोष हे लागत असतात आणि हे संकेत आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात पडताळून बघा, हे संकेत किंवा हे दोष जर तुमच्या घरात असतील तर नक्कीच पितृदोष आहे. त्या निवारण्यासाठी सुद्धा आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सेवा दिलेल्या आहेत. म्हणून कळकळून सगळ्यांना सांगेल, या पितृपक्षात तुम्हाला पितृंची सेवा करायचीच आहे. थोडा वेळ का असेना आपल्याला सेवा करायचीच आहे. हे आपण स्वतः म्हणजे ठरवायचं आणि आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपण सेवा करायची. आपण वर्षभर करत नाही, पण या 15 दिवसात मात्र कडकडून आपण स्वतः ठामपणे निर्णय घ्यायचा की मला सेवा करायची आहे आणि सगळ्यांनी आपल्या घरात या सेवा करायच्या आहेत. तर नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. चला मग सांगितलेली माहिती ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.